चार सोपे उपाय जेणेकरून तुम्ही ऑनलाईन पैसे कमवू शकता. मी तुम्हाला ते चार आयडियाज देईन जे तुम्ही शोधताय, पण त्याआधी तुम्हाला काहीतरी करावं लागेल. सर्वात पहिलं म्हणजे मोठा श्वास घ्या आणि श्वास सोडा आणि जस्ट कामली विचार करा की अशी कोणती वस्तू आहे किंवा कोणती गोष्ट आहे जी तुम्ही एकदम मस्तपैकी करू शकता किंवा असं कोणतं टॅलेंट आहे तुमच्यामध्ये, म्हणजे तुमच्याकडे असं एज असेल, जसं की रायटिंग, पेंटिंग, एडिटिंग, स्पीकिंग. नाही कळत आहे तर हे ऐका, तुम्ही रिअलाईज नाही करत आहात पण तुमच्याकडे एक मोठा ॲडव्हान्टेज आहे, तो म्हणजे बीन अ नोबडी. जेव्हा तुम्ही नोबडी असता तेव्हा तुम्ही लहान आणि हेल्पलेस असतात आणि जेव्हा तुम्ही हेल्पलेस असता तेव्हा लोकांना तुमची मदत करावीशी वाटते and that is your biggest advantage. जर तुम्हाला रायटिंगमध्ये आवड असेल तर सिम्पली तुम्ही कोणत्याही मोठ्या रायटरकडे जा आणि बोला की मला तुमचं काम आवडतं, मला तुमच्याकडून शिकायचं आहे आणि I am sure की तुम्ही बिझी आहात, तुम्ही मला तुमचं कोणतंही काम सांगा, ते मी फ्रीमध्ये करेन. It could be as simple as generating ideas for your next blog. त्याच्यासाठी तुम्ही चॅट जीपीटी पण वापरू शकता आणि असं करून जर तुम्ही वीस लोकांपर्यंत पोहोचला तर I am sure की कोणी ना कोणीतरी तुम्हाला रीच आउट करेलच आणि तुम्ही त्या बेस्ट लोकांकडून शिकायला सुरुवात कराल. म्हणजे मी पण आपली जर्नी अशीच चालू केली होती. मी तीन महिने फ्रीमध्ये काम केलं लाईक अ मॅनियक. त्याच्यानंतर माझं वर्क एथिक्स बघून मला त्या लोकांनी इंटर्नशिप ऑफर केली. मला महिन्याचे दोन हजार मिळायचे तेव्हा, पण I was the happiest in the world. एक म्हणजे I was learning from the best आणि सेकंड म्हणजे it was the first time someone was paying for me for my work. पण तुम्ही आत्ताच्या डेटमध्ये कोणासाठी फ्रीमध्ये काम करायला रेडी आहात? I am sure पन्नास टक्के लोक तर इकडेच ड्रॉप आउट करतील हा video. Anyhow, it is not supposed to be a motivational video, so I just jump on four ideas जेणेकरून तुम्ही पहिल्याच महिन्यात पैसे कमवायला चालू करू शकता. पहिली आयडिया आहे Airbnb experiences. For those who don't know, Airbnbने दर एक शहरामध्ये त्यांचे एक्सपिरियन्स लॉन्च केलेत, which help tourist to get experience the real feel of the city. Let me show you की ह्याचा अर्थ काय आहे. तुम्हाला थोडे एक्झाम्पल्स देते. आता फॉर एक्झाम्पल, दिल्लीमध्ये एक ऑप्शन आहे to book an experience for Old Delhi food, street, temple, spice market इत्यादी, and this can be booked for four thousand five hundred per person. आणि एक हे आग्रामध्ये ताजमहलचा एक्सपिरियन्स दिसतोय फाईव्ह थाउजंड टू हंड्रेडमध्ये. पॉईंट असा आहे की दर एक सिटीमध्ये असे युनिक एक्सपिरियन्सेस असतात जे लोकल्सला बेस्ट माहिती असतात. तुमच्याकडे अशी अपॉर्च्युनिटी आहे की तुम्ही ह्या एक्सपिरियन्सेसना होस्ट कराल by simply listing yourself on Airbnb. आता ह्यात तुम्ही ज्या एक्सपिरियन्ससाठी स्वतःला लिस्ट कराल, तुम्हाला त्या एक्सपिरियन्सची पूर्ण हिस्ट्री, जॉग्रफी हे सगळी माहिती असली पाहिजे, which is simple. तुम्ही हे काम दोन हफ्त्यामध्ये करू शकता. मग त्याच्यानंतर तुम्हाला एका छोट्याशा ग्रुपला वॉकिंग टूरवर न्यायचं आहे आणि ॲज अ लोकल तुम्हाला त्यांना एक्सपिरियन्स करून घ्यायचं आहे. It's that simple. Even if we assume Airbnb will take thirty percent of the mentioned price, you can still make twenty-five hundred to three thousand per person by doing the same thing over and over again. आणि जर तुम्ही अशा टुरिस्टी एरियामध्ये राहता मग तर डिमांड एकदमच क्रेझी असणार आहे. Imagine the kind of money you could be making.
दुसरी आयडिया आहे ऑप्टिमाइज गुगल लिस्टिंग्स. जेव्हा पण मला नियर बाय शॉप्स किंवा बिझनेसेसकडून काहीतरी विचारायचं असेल तेव्हा मी त्यांची गुगल लिस्टिंग चेक करते आणि I am simply shocked that बऱ्याच बिझनेसेसचे इनकरेक्ट लिस्टिंग्स आहेत किंवा त्यांचे इमेजेस प्रॉपर नाही आहेत किंवा they don't have updated phone numbers आणि इत्यादी. आता मोस्ट ऑफ असे ट्रेडिशनल बिझनेसेस आहेत ज्यांना गुगल लिस्टिंग कळत नाही, त्यांना ऑनलाईन मार्केटिंग कळतच नाही आणि त्यांना त्याच्यामुळे एवढं पण नाही कळत की ते किती कस्टमर्स लूज करतायत. पण तुम्हाला तर हे कळतं ना, आणि जर नसेल सुद्धा कळत तरी तुम्ही एका हप्त्यामध्ये ते शिकू शकता. थोडेफार यूट्यूब व्हिडिओज बघून, खूप बेसिक असतं शिकून. पण तुम्हाला काही नाही करायचंय, तुम्हाला फक्त तुमच्या जवळच्या बिझनेसेसकडे जायचंय आणि फक्त तुम्हाला एवढंच सांगायचंय की मी तुमची गुगल लिस्टिंग चांगलं करेन आणि तुमचं सेल्स पण इन्क्रीज करेन. तुम्हाला बिझनेस लिस्टिंगमध्ये तुमचा फोन नंबर टाकायचा आहे आणि लिस्टिंगला एस ई ओने ऑप्टिमाइज करायचं आहे. अगेन यूट्यूबवर बघाल तर इझिली शिकाल. आणि मग त्या लिस्टिंगवर कोणताही कॉल येईल तर त्याला पिकअप करून तुम्हाला आन्सर करायचं आहे आणि तुम्हाला हे सगळं जे ट्रॅफिक क्रिएट होतं ते तुम्हाला त्या शॉप ओनरला पाठवायचं आहे. आधी आधी तुम्हाला ही वाली सर्व्हिस फ्रीमध्ये द्यावी लागेल आणि खूप लवकर त्या बिझनेसला कळेल की खरंच तुमच्यामुळे ते सेल्स वाढत आहेत. आणि जेव्हा ते बिझनेसला जाऊन कळेल तेव्हा तुम्हाला जाऊन बोलायचं आहे की माझ्यामुळे जे ट्रॅफिक येतंय त्याचे मी पाच टक्के कट घेणार. सुरुवात तुम्हाला एका बिझनेस सोबत करायची आहे आणि I am sure की एक बिझनेस तुम्ही तुमच्या जवळपास कुठूनही शोधू शकता. मग त्या बिझनेसची केस स्टडी घेऊन तुम्ही सेकंड, थर्ड, फोर्थ ह्या बिझनेसेसकडे जाऊ शकता. And the beauty of this work is हे तुम्ही आरामात घरी बसल्या बसल्या करू शकता. आणि तीन चार बिझनेसेस असतील तुमच्या अंडर तर तुम्ही स्वतःच एकटे मॅनेज करू शकता. तिसरी आयडिया आहे to start an influencer marketing agency in tier two three towns. Influencer agency मार्केटिंगचं काम असतं to connect brands with influencers. I am sure तुम्ही आधी हे खूप वेळा ऐकलं असणार आहेत, but get this. Currently, influencer marketing agencies are geared towards top end creators and are mostly centered in two three cities like Delhi, Mumbai, Bangalore इत्यादी. आणि भारतामध्ये दररोज एवढे नवीन क्रिएटर्स येतात आणि there is just so much gap in collaboration of these creators with businesses, especially tier two three सिटीजमध्ये. ॲज ऑफ नाव ऐंशी टक्के बिझनेस हे मॅक्रो इन्फ्लुएन्सर्सने घेऊन ठेवलं आहे. But what about regional creators in tier two three cities? मी स्वतः एक्सपिरियन्सेसवरून सांगते की regional creators are massively under represented. मी हे एवढ्या कॉन्फिडन्सने सांगते because आमचे पण तीन चार रिजनल चॅनल्स आहेत, पंजाबी, हे मराठी, हिंदी, बांगला इत्यादी. ॲज थ्रू our experience आम्ही पन्नास प्लस एजन्सीशी कॉन्टॅक्ट केलं आहे पास्ट तीन ते चार वर्षामध्ये आणि I am yet to come across an agency which is solely focusing on one particular region. जेव्हा मी एक पर्टिक्युलर रिजनबद्दल बोलते तर मी तुम्हाला सांगेन की why I think that this has a massive potential. असं समजा की तुम्ही पंजाबमध्ये राहता आणि तुम्हाला एक एजन्सी चालू करायची आहे. Just by the virtue of being Punjab तुम्ही सिम्पली पाच ते सहा बिझनेसेसकडे जाऊन त्यांना भेटा. यार, प्रमोशन तर सगळ्याच बिझनेसेसला हवं असतं, बिझनेस सगळ्यांनाच वाढवायचा असतो, तर कोणीतरी ॲटलिस्ट ऐकेल. अँड I am sure की even they would be happy to come on board with you. आणि जर तुम्ही चार ते पाच ब्रँडची सेल्स वाढवलीत, त्यांना बघून अजून पण ब्रँड्स तुमच्याकडे येतील and this is how your business will take off. There is just so much money to be made. With each deal you can keep ten to fifteen percent commission. आणि तुम्ही हे वाढवू पण शकता वीस टक्क्यापर्यंत जेव्हा तुम्ही तुमची एबिलिटी प्रूफ केली असेल. तसं I am sure की बऱ्याच लोकांनी हे गॅप आयडेंटिफाय केलं आहे, बट जस्ट because तुम्ही bekifaayati Marathila फॉलो करता, तुम्हाला ही आयडिया पण आता कळली आहे. आणि हां, I am sure की या फोर्थ आयडियाने तुम्ही खूप रिलेट कराल. हे तर तुम्ही ऐकलंच असणार आहे की पैसे कमवण्याचा सोपा उपाय असा आहे की लोकांना शिकवायचं पैसे कसे कमवायचे. वेल, आम्ही ही आयडिया थोडी एक्सटेंड केली आहे आणि ऑल्सो आम्ही एक्सपांड केलं आहे प्रिव्हियस आयडियावर. आता मी ना एक छोटा ट्रेंड नोटीस करते across all small businesses, mom and pop shops, especially amongst products which are very consumer centric like mobile phones, laptops, clothing brands, shoes, cosmetics इत्यादी. आता ट्रेंड असा आहे ना की हे जे छोटे व्यापारी आहेत त्यांना त्यांचं सोशल मीडियावर अकाउंट असणं असं खूप इम्पॉर्टंट वाटतं आणि भरपूर लोक आपले इंस्टाग्राम, फेसबुकवर पेजेस पण बनवून ठेवतात, पण त्याला अपडेटेड ठेवणं, त्याच्यावर वीकली कंटेंट टाकणं तेवढं मॅनेज नाही करू शकत. इनफॅक्ट नव्वद टक्के बिझनेस असे आहेत ना जे एका महिन्यामध्ये दोन किंवा दोन सोडा एक पण पोस्ट करत नाही. And that is where the opportunity is. तर तुम्हाला अशा बिझनेसकडे जायचे आणि सांगायचं की हां, आम्ही तुमच्यासाठी असं कंटेंट बनवणार, वीकली किंवा दहा दिवसातून एकदा आम्ही तुमच्या स्टोअरवर येणार, एक दीड तास स्पेंड करून व्हिडिओज, फोटोज काढणार आणि मग एक एक करून तुमच्या सोशल मीडियावर अपलोड करणार. इनफॅक्ट तुम्ही फुल पॅकेजेस पण त्यांना ऑफर करू शकता, सेइंग कंटेंट शूट, त्याला एडिट, मग अपलोड, मग कमेंट्स मॅनेज करणं, हे सगळं मी तुम्हाला करून देईन. आणि तुम्ही हे करण्यासाठी ना इझिली तीस ते चाळीस हजार चार्ज करू शकता per client, and you can easily do this for four to five businesses at a time. आणि इनफॅक्ट तुम्ही ह्याच्या पुढे टीम पण ठेवू शकता जे तुमचं काम मॅनेज करेल आणि you can grow quickly. आता जसं की तुम्ही बघताय की आम्ही तुम्हाला एवढे सगळे युनिक आयडियाज देत असतो नेहमी, जे तुम्ही कधीच कुठे नसेल ऐकले. आमची खूप मेहनत लागते ही इन्फॉर्मेशन गोळा करून तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात. तर जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर असं कमेंट करा की पैसे कमवण्यावरचा हा सर्वात बेस्ट व्हिडिओ मी बघितला. जर तुम्ही असा कमेंट टाकला तर आमची मेहनत नक्की सक्सेसफुल होईल.